hindu धर्मात पितृपक्षाचा काळ हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. देशातील रूढी परंपरांमध्ये महत्त्वाचं स्थान असलेला पितृपक्ष किंवा Pritupandhravda सतरा सप्टेंबरपासून सुरू झालाय व येत्या दोन ऑक्टोबरला तो संपणार आहे. पंधरा दिवस चालणाऱ्या या पितृपंधरवड्यात लोक आपल्या पूर्वजांचं स्मरण करतात. पितृपक्षाचं नेमकं महत्त्व काय आणि या काळात कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या करू नयेत याबाबत आज आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत सानिका चव्हाण. आज अशी समाजमान्यता आहे की जे व्यक्ती श्राद्धकर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते व मोक्ष प्राप्त होतो. अगदी रामायण महाभारतापासून श्राद्ध तर्पण विधी पिंडदान केल्याचे उल्लेख आपल्याला आढळतील. असं म्हणतात की पितृपंधरवड्यात आपले पूर्वज धर्तीवर येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने जेवण दिलं जातं. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्याला खायला देणं किंवा जेवायला देणं हे अत्यंत शुभ असून तुम्हाला दोषातून तसेच ऋणातून मुक्ती मिळते. पितृपक्षादरम्यान लग्न, नवीन घर घेणे, गृहप्रवेश, लग्नाची खरेदी आदी शुभ कार्य करण्यास सक्त मनाई केली जाते. कारण अशी मान्यता आहे की या काळात पितर आपल्या वंशांशी आत्मिक भावनेने जोडलेले जातात. मग शुभ कार्य करणं हे एका अर्थी उत्सवासमान मानलं जातं. यासाठी अशा प्रकारची कार्य करणं हे वर्जित मानलं जातं. त्यासोबतच या काळात केस कापणं, नखं कापणं किंवा दाढी करणं टाळावं असंही बऱ्याचदा सांगितलं जातं. सोने किंवा चांदी खरेदी करणं सुद्धा अशुभ मानलं जातं. मग पितृपक्षात कोणत्या गोष्टी कराव्यात तर या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्नदान करणं हे लाभदायक मानलं जातं. या काळात ब्रह्मचर्य पाळावं असंही म्हणतात. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर पिंडदान करावं अशी एक भावना आहे. श्राद्धविधी करताना काय कराल तर शास्त्रांमध्ये म्हटल्याप्रमाणे सर्वप्रथम वडिलांच्या नावाने, मग आजोबांच्या नावाने आणि त्यानंतर पणजोबांच्या नावाने पिंडदान करावं. ज्या पूर्वजांच्या नावाने पिंडदान विधी केला जातो तेव्हा एकाग्र चित्ताने गायत्री मंत्राचं पठण करावं. अयोध्या फाउंडेशनच्या अध्यक्षा मीनाक्षी शरण यांनी hindu बांधवांना सुरू असलेल्या पितृपंधरवड्यानिमित्त एक आवाहन केले. त्या म्हणाल्या की भारत पाकिस्तान फाळणीत मारल्या गेलेल्यांचे स्मरण करणे हे आपले कर्तव्य आहे. धर्माचे रक्षण व्हावे, येणाऱ्या पिढ्या ह्या hindu राहाव्यात म्हणून त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं होतं. त्यांचे केवळ स्मरण करणेच नव्हे तर त्यांचे श्राद्धविधी करणे हे देखील आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे येत्या दोन ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्येच्या निमित्ताने सामूहिक तर्पणविधी आयोजित केले जावेत असं मत त्यांनी व्यक्त केले. पितृपक्ष हा केवळ धार्मिक विधीचा भाग नाही तर तो सामाजिक आणि कौटुंबिक एकतेचं प्रतीक आहे. पितृपक्षाच्या या पवित्र काळात भक्ती आणि समर्पणाने केले जाणारे विधी पितरांच्या आत्म्याला शांती तर देतातच, शिवाय कुटुंबाला आध्यात्मिक लाभ आणि मानसिक समाधानही देतात. हे आपल्या संस्कृतीचंच खरं वेगळेपण आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.